नमस्कार, स्वागत आहे आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, मी आज तुम्हाला माझं रुटीन दाखवत आहे. तर मी इथं काय केलं आहे, मी ना चिप्स केले तर 5 किलोचे पहा. ते आहेत ना, एक दोन ह्याच्यामध्ये केले, ते एका ह्याच्यात होत नव्हते तर दोनदा केले. तर पहिले सकाळ सकाळ लवकरच आवरून घेतलं आणि चिप्स उकडून घेतले. पहिल्यांदा काय घातले तर आता हे बघा, हे पण असं शिजवायचे आहेत आपल्याला. हे पण मी शिजवून घेते. फुल गॅसवरच शिजत येतात आहे. लय आपल्याला बटाटे शिजवायचे नसते, तर बटाटे झालेत आता हे करून. आणि आज मला पापड पण बनवायचे होते, तर लवकर सकाळी लवकर उठले होते, पटपट सगळं काम ते आवरलं. तर सगळं सगळं काम तसंच आहे, स्वयंपाक ते झालेलं आहे, चिप्स वाळून झालेले आहेत. आता हे बाकीचे काम राहिलेलं होतं, भांडे ते झाडून वगैरे. तर मी इथं पटपट सगळं काम आता आवरून घेते. हे बघा, माझे भांडे वगैरे सगळे घासून झाले. तर मला आणि असं पुसून घेतलं ना तर बरं म्हणतं, नाही तर गॅसवर आहे ना पाण्याचे सगळे डाग उमटते. तर ते रोजचे रोज चांगलं असं क्लीन केलं तरच हे होतं, नाही तर ना एकदम खराब होते. तर ते डाग आहेत ना, बोरच्या पाण्याचे डाग जातच नाही. तर मी पटकन आवरून घेते बघा. मला आता पापड पण लाटायचे आहेत परत. तोपर्यंत आपलं पीठ पण चांगलं भिजतं. हे 2-3 तासासाठी पीठ भिजवायचं. मी ते पीठ आहे ना लवकर मळलं होतं, 7:30 वाजताच मळलं. हे बघा, पापडाचं पीठ आहे की नाही. मी असं आता आता गावाकडं कसं असतं ते पाट आणि वरवटा असतो का, त्याच्यावरच असे हे ठेशीत येते. हे बघा पीठ. आता हे माझ्याकडे नाही आहे पाट आणि वरवटा. मी ना आपलं उकळीतला ठोंबे असताना त्यानेच ठेसून घेतलं बघा. आता चांगलं ठेसून मऊ करून घेतलं. आता पापड लाटायला घ्यायचेत मला. हे बघा, माझी पिहू कशी मधी मधी करती. गाडी खेळत होती. म्हटलं सगळं सामान आपण पुढं आणून ठेवावं, आता लाटायचं आहे तर आपल्याला. तर ती मी बसायच्या आधीच ती लाटायला बसती. तिला कोणत्या कामात मधी मधीच करायचं असतं बा. हे पहा कशी करते. लहान मुलं असले ना असंच असतं, एक काम करूस तर एक काम वाढून ठेवीत असते ते. मुलांना बघून काम करायचं म्हणलं ना लय वैताग येतो बघा. कधी कधी लय वैताग देते तर कधी करून सुद्धा देत नाही. तर बघा, इथं मी ना सगळी तयारी करून घेते, तोपर्यंत पिऊचं कसं चाललंय बघा. आता मला ह्याच्या गोळ्या पण करून घ्यायच्या आहेत, एकसारख्या होत्या ना अशा.
हे बघा, जे दोन्ही पण हे आहेत ना, मी पीठ मऊ करून ठेवले होते, ठेसून घेतले होते. आणि आता आपल्याला त्याच्या गोळ्या करून घ्यायच्यात. मी त्यातलं थोडंसं पीठ घेतलं आणि असं पाटावर रगडीलं, असं चोळून घेतलं बघा, मऊ केलं थोडंसं आणि असं लांबीलं आणि त्याच्या आपण गोळ्या करून घेणार आहे. तर आता आपल्याला पापड लाटायचे आहेत. तर बघा, एक छोटे छोटे असं दोऱ्याने पण असं दोऱ्याने धरायचं आणि असे त्याचे गोळे करून घ्यायचे. हे बघा, आपल्याला असे पापड आता असे गोळ्या करून झाले का आपल्याला असे पापड लाटून घ्यायचे. तर आपण पटपट आहे ना गोळ्या तयार करून घेते आणि नंतर आहे ना पापड लाटायला घेते. बघा, अशा पद्धतीने तुम्ही कधी गोळ्या तयार केल्यात का मला नक्की सांगा बरं का. एकसारख्या होत्या त्याच्यामुळे अशाच करायच्या गोळ्या. डब्यात भरून ठेवल्यात आता बघा. तुम्हाला एक पापड लाटून दाखवते. 2 किलोचे पापड केले ते हे बघा. आधी 1 किलोचंच एका दिवशी 1च किलोचं पीठ मळण, दुसऱ्या दिवशी 1 किलोचं, म्हणजे 2 किलोचे पापड मी केले. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, मी तुम्हाला पापड आहे ना गोल कसा लाटून दाखवते. एकदम छोट्याही गोळी म्हणजे छोटी गोळी असते का त्याची, एकदम एकदम मोठा पापड होतो बघा, छोटी जरी गोळी असली तरी. त्याला ना पातळ लाटायचा असतो, लई असं जाड ठेवायचं नाही पापड हा उडदाचा पापड आहे बरं का. हे बघा, माझा पापड एक लाटून झालेला आहे. आता मी पेपरवर आधी पहिल्यांदा हातरून घेते. अशाच प्रकारे आपल्याला सगळे पापड करायचे. पण आपले मुलं म्हणलं की आपल्याला काही काम टायमावर होत नसतं बघा. मुलांचं मध्येच खायला दे, पाणी दे, हे चारा दे चालूच राहतं. हे
जिस तरह चांद पर दाग होते हैं, उसी तरह इस घोड़े के बहुत सारे दाग लग गए थे। छुपाने के लिए मैंने इसे सजाया। अगर तुम्हें पसंद नहीं तो निकाल दो।
उठ ना पिहू, उठ ना बाळा, उठ ना बाळा.
तुमने thanks नहीं कहा, इसलिए मैंने अपने आप से कह दिया। Okay bye.
पिठात बुडव.
हे बघा आता कशी पापड लाटाय बसली.
पिठात.
तिला बेलन ते दिलं की बघ लगेच पापड लाटाय घेतली लाठी. मी जसं करीन तसंच तिला पण करायचं असतं बरं का, जे काम करीन ते.
बस.
हे बघा कशी माझ्याकडं बघते आणि पापड लाटते, पिठीत बुडीती आणि पापड लाटते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
बस लाटे.
भेटूया आपण अशाच अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.
अरे यार, आज मस्ती करने का आखिरी दिन है। हाँ, शादी हो जाएगी, फिर मस्ती करने का मौका कहाँ मिलेगा? अरे तुझे क्या हो गया?